हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय Aaj kay Vishesh (आज काय विशेष). तर उद्या सगळ्यांच्याच घरी बाप्पाचं आगमन होणार आहे आणि बाप्पा येणार म्हणजे मोदक तर हवेतच. पण उद्या घाई गडबडीच्या वेळी सगळंच करायचं म्हटलं की खूपच गडबड उडते, म्हणून आजच मोदकाचं सारण बनवून ठेवा. तर चला सुरुवात करूयात कृतीला. तर इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवली, नंतर त्याच्यामध्ये सव्वा चमचा साजूक तूप ॲड केलं. तूप विरघळलं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे खसखस. तर हे जे प्रमाण आहे ते दोन वाटी खोवलेल्या नारळासाठीचं आहे. तुम्ही तुम्ही ज्या ज्या प्रमाणात बनवणार आहात त्या प्रमाणात तूपसुद्धा ॲड करू शकता. तर इथं मी सव्वा चमचा तूप घेतलं. तूप विरघळलं की त्याच्यामध्ये खसखस ॲड करणार आहे. जास्त गरम नसायला हवं तूप, नाहीतर गॅस बंद करून खसखस ॲड करा, नाहीतर खसखस जी आहे ती अगदी लगेचच करपून जाते. तर खसखस टाकली आणि ती हलकीशीच ब्राऊन झाली आहे तोपर्यंत इथं मी ड्रायफ्रूट जे आहेत ते टाकणार आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये मी घेतलेले होते बदाम, काजू आणि थोडेसे बेदाणे. तर तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट अगदीच ऑप्शनल आहेत, नसतील आवडत नाही टाकले तरीसुद्धा चालतंय. माझ्याकडे होते म्हणून मी ॲड केले. तर ड्रायफ्रूट जे आहेत ते चिरून सुद्धा घेतले जाऊ शकता किंवा मिक्सरला थोडीशी भरड करून सुद्धा घेतले जाऊ शकतात. मी स्लायसरने स्लाइस केले होते आणि ड्रायफ्रूट टाकल्यानंतर आपल्याला थोडंसंच मिक्स करायचं आहे. ड्रायफ्रूटचा रंगसुद्धा हलकासा चेंज व्हायला लागला की आपल्याला परतायचं बास करायचं आहे. जास्त ड्रायफ्रूट तळायची गरज नाही आहे, नाहीतर खूप कडक कडक लागतात. तर ड्रायफ्रूट आणि खसखस हे दोन्हीसुद्धा परतून झालं. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे गूळ. तर एक जो आहे आपला वाटी वाटी म्हणू शकता तुम्ही, मी गूळ किंवा कप भरून गूळ ॲड करणार आहे, कारण याच्या डबल म्हणजे दोन कप आपल्याला खोवलेला नारळाचं खोबरं घ्यायचं आहे. तर त्या प्रमाणातच आपल्याला ॲड करायचं असतं. मोदकाचं प्रमाण हे अगदी खरंच सोपं असतं, जेवढा नारळ त्याच्या अर्धा गूळ. तर गूळ टाकून झाला त्यानंतर त्याला आपल्याला वितळवायचा आहे. मध्ये मध्ये हलवत हलवत गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा. गूळ आपण आधी ॲड केला आणि नंतर खोबरं ॲड केल्यानं काय होतं हे मी तुम्हाला सांगते. बऱ्याचदा आपण काय करतो, तुपात खोबरं ॲड करतो आणि खोबरं हलकंसं भाजलं की मग गूळ ॲड करतो आणि मग गूळ वितळेपर्यंत जास्त वेळ होतो आणि खोबरं जे आहे ते कडक व्हायला लागतं. म्हणून या पद्धतीनं तुम्ही बनवलं तर सारणाची चव आहे तशीच राहते, खोबरं पण अगदी करपट वगैरे होत नाही किंवा जास्त भाजलं जात नाही. त्यासाठी गूळ आधी ॲड करायचा आणि नंतर खोबरं. तर गूळ जो आहे तो आपल्याला वितळवून घ्यायचा आहे, पाक वगैरे तयार करायचा नाही आहे. इथं गूळ वितळला त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खोवलेला नारळ जो आहे तो टाकायचा आहे. तर एक वाटी आपण गूळ घेतला होता, दोन वाटी आपण खोवलेला नारळ याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर इथं मी एक वाटी आधी टाकून घेतला, आता एक वाटी अजून टाकणार आहे.
तर हा जो नारळ आहे तो मी मिक्सरवरच बारीक केला होता. तुम्ही हाताने पण खोवू शकता किंवा खिसून वगैरे पण घेऊ शकता, पण खिसलं तर खूप मोठ्या खिसणीने खिसू नका, नाहीतर खूप मोठा मोठा नारळ खिसला तर तो तोंडात येतो आणि खायला पण चांगलं वाटत नाही. तर इथं खोवलेला नारळ जो आहे तो पण ॲड करून घेतला आणि हे सगळं आपल्याला परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर नारळ जो आहे तो ॲड केल्यानंतर त्याला पाणी सुटतं म्हणून थोडा वेळ लागतो. ते पाणी आटेपर्यंत आपल्याला सारण जे आहे ते परतायचं आहे. तर इथं पाच ते सात मिनटं सारण परतून झालं. त्यानंतर आता आपण चेक करूयात सारण जे आहे ते रेडी आहे का, तर नाही. इथं तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी अजूनसुद्धा सुटतंय. तर गुळाला पण पाणी होतं थोडं आणि नारळाला पण पाणी सुटल्यामुळं हे पाणी ॲड झालं होतं. तर परत एक पाच सात मिनटं आपण परतून घेतलं. त्यानंतर सारण जे आहे ते आपलं कोरडं झालं आहे बऱ्यापैकी. तर या मोमेंटला आता आपण ॲड करूया त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि तुम्हाला आवडत असेल तर जायफळाची पावडरसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर इथं सारण रेडी झालं आहे आणि त्यानंतर मी या पावडर ॲड करते, म्हणजे फ्लेवर जो आहे तो चांगला येतो. इथं सारणामध्ये आता आपण वरतून ॲड करूया एक चमचाभर वेलचीची पूड आणि त्यानंतर थोडीशीच अगदी दोन चुटकी भरून जायफळाची पावडर. जायफळाची पावडर जास्त टाकायची नाही आहे, तर थोडीशी मी जायफळाची पावडर पण इथं टाकून घेतली आणि परत हे सगळेच आहे ते मिक्स करायचं आहे. जास्त वेळ परतायची गरज नाही आहे कारण आपलं सारण जे आहे ते रेडी झालं आहे. तर गॅस बंदच केला आहे मी आणि हे सगळं फक्त एकदा मिक्स करून घेते आहे. त्यानंतर सारण जे आहे ते आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करायचं आहे. याच्यातच ठेवलं तर ते कडक होतं खालून, म्हणून मी आता ह्याला जे आहे ते काचेच्या कंटेनरमध्ये काढून ठेवणार आणि थंड झाल्यानंतर झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून देणार. हे सारण आठवडाभर छान राहतं फ्रीजमध्ये आणि तुम्हाला हवे तेव्हा तुम्ही मोदक बनवू शकता. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.